मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नमस्कार. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाची निवडणूक नुकतीच संपन्न झाली असून या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि महायुतीच्या उमेदवार सौभाग्यवती सीमाताई हिरे या प्रचंड बहुमताने विजयी झाल्या आणि त्यांनी विजयाची हॅट्रिक साधली. या विजयामध्ये सातपूर आणि सिडको परिसरातील सामाजिक कार्यकर्त्यांचा आणि भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. या विजयामध्ये सातपूर भाजप महिला आघाडीच्या उपाध्यक्षा आणि उद्योजिका सौभाग्यवती कल्पनाताई पाटोळे यांचाही सिंहाचा वाटा आहे. आपण सौभाग्यवती कल्पनाताई पाटोळे यांच्या निवासस्थानी आहोत. ताई, नमस्कार.
नमस्कार.
नुकतीच नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाची निवडणूक झालेली आहे. गेले महिनाभर आपण सौभाग्यवती सीमाताई हिरे यांच्या प्रचारासाठी व्यस्त होतात. काय अनुभव होता?
नमस्कार, मी सौ कल्पना किरण पाटोळे, भाजपा महिला आघाडीची मी उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. सीमाताईंच्या प्रचारामध्ये आम्हाला खूप छान उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आम्ही घरोघरी कंटिन्यू सकाळ संध्याकाळ दोघी टाईम प्रचार केला. आमच्यासोबत महिला आघाडीच्या सर्व महिला होत्या. त्यानंतर आम्ही प्रत्येक ठिकाणी गेलो. सगळ्यांना प्रचारार्थ सीमाताईंच्या विषयी जे कार्य आहेत ते सर्व पटवून सांगितले. लाडक्या बहिणीची योजनाही पटवून सांगितली, तर ती सर्व बायकांना पटली आणि लाडक्या बहिणीचाही आम्हाला याच्यामध्ये खूप छान फायदा झाला. आणि सीमाताईंचे कार्य तर अधिक आहेच. त्यानंतर सभामंडप असतील, असे खूप सारे कामं सीमाताईंनी केले आणि त्यांचा स्वभाव पण खूप छान आहे, सुशील, शांत, हे लोकांपर्यंत आम्ही घरोघरी पोचवलं. त्याच ठिकाणी दुसऱ्याच वेळेस लगेच आम्हाला असे पॉझिटिव्ह उत्तर यायचे की सीमाताईंचा प्रचार तुम्ही करूच नका, आजच ताई निवडून आलेले आहेत आणि त्यांचा गुलाल तुम्ही आजच उधळून घ्या, असे उत्तर आम्हाला आले समाजामध्ये प्रचार करत असताना. तर शेवटी असं झालं की एक नारी सप्पे भारी. ही निवडणूक तिरंगा निवडणूक होती. भाजपाकडनं महायुतीच्या उमेदवार सौ सीमाताई महेश हिरे होत्या आणि एक नारी सप्पे भारी हे सीमाताईंनी सिद्ध करून दाखवलं. आम्ही 23 तारखेला गुलाल उधळला.
तुम्ही जेव्हा प्रचारामध्ये जात होता, हँडबिल वाटत होता, प्रचारपत्रकं वाटत होता, त्यावेळी महिलांच्या काय प्रतिक्रिया होत्या?
महिला तर खूपच खुश होत्या की लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे आणि सीमाताईंनी ती योजना पश्चिम विभागामध्ये घरोघरी पोचवली आणि स्वतः त्याचा फॉलोअप घेतला.
तुम्ही प्रचार करत असताना म्हणजे सीमाताईंचं औक्षण व्हायचं, परंतु तुमच्याकडे सुद्धा खूप उत्साहानं महिला प्रतिसाद देत होत्या.
हो. सीमाताईंसोबत आमचे औक्षण केलं जायचं, आम्हालाही मान सन्मान दिला जायचा, शाल, नारळ, गुच्छ वगैरे देऊन आमचाही सन्मान केला जायचा. खूप छान वाटलं तेव्हा की आम्हीच आमदार आहोत असे आम्हाला कुठेतरी जाणवलं.
बरं, एवढ्या सगळ्या महिन्याभराच्या धावपळीमध्ये तुम्ही सर्व महिला आघाडीने, तुमच्या पदाधिकाऱ्यांनी एवढा प्रचार केला आणि 23 नोव्हेंबरला सीमाताई प्रचंड बहुमताने विजयी झाले, 68,000 मतांनी.
हो.
त्यावेळी तुमची काय भावना होती?
म्हणजे प्रत्यक्षात आमच्या उमेदवार सौ सीमाताई महेश हिरे यांनाच अश्रू अनावर झाले. त्यांच्यासोबत आम्ही ताई आम्हाला स्वतःला भेटल्या आणि सर्व महिला मोर्चांना त्यांनी डिस्कस केलं की तुम्ही केलेले कष्ट फळाला आले आणि त्यांना अश्रू अनावर झाले.
हां. सर्वात महत्त्वाचं मला तुमच्याविषयी जाणून घ्यायचं आहे, आपलं माहेर कुठलं आहे आणि काय?
माझं माहेर नगर जिल्ह्यामध्ये संगमनेर.
अच्छा, संगमनेर तालुक्यामध्ये?
संगमनेर तालुक्यामध्ये हिवरगाव पावसा म्हणून गाव आहे, तिथे माझे वडील राहतात.
अच्छा, तुम्ही सामाजिक कार्यात पुढाकार घेता, राजकीय कामामध्ये आता भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून पुढे घेता. तुमचा राजकीय वारसा माहेरचा काय? तुमचे आजोबा, तुमचे वडील?
माझे आजोबा सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात ह्या साखर कारखान्यामध्ये संचालक होते आणि त्यानंतर माझे वडील 30-35 वर्षापासून राजकारणात, समाजकार्यात आहे. माझे वडील 15 वर्ष सरपंच आणि 20 वर्ष पाटील असे त्यांनी पद हे भूषवलं. त्यानंतर आज लहानपणापासून मी त्यांच्याकडे बघत आले, त्यांचे सामाजिक कार्य, राजकीय कार्य, आणि तेव्हाच कुठेतरी माझ्यामध्ये तो गुण आत्मसात झाला की आपण पण कधी जर संधी मिळाली तर समाजकार्य करूया.
ओके, तुमचं सासर कुठलं आहे?
माझं सासर नान्नज दुमाला.
अच्छा, संगमनेर तालुक्यातील नान्नज तुम्हाला.
हो.
आणि तुमचे सासरे मग इथे सातपूरला आले?
हो, सुपरवायझर म्हणून.
सुपरवायझर झाले होते, त्यानंतर मग ते रिटायर झाले.
हो.
परंतु स्वतःचा एक छोटेखानी व्यवसाय त्यांनी सुरू केला, त्याविषयी सांगाल?
त्यांचं कंपनीत असताना स्वप्न होतं की मी पण काहीतरी, बाकीच्या वेंडर लोकांना ते बघायचे की हे लोक व्यवसाय करतायत, पुढे जातायत, त्यामुळे त्यांनाही कुठेतरी मनोमनी असं वाटायचं की मी पण कधीतरी व्यवसाय करेन. मग त्यांनी एक छोट्या गोष्टीपासनं बिझनेस सुरू केला. छोटा एक आमचं प्रोडक्ट होतं कंपनीचंच, बॅगमधलं इंटेरियर, त्याची त्यांनी सुरुवात केली. मग तिथून पुढे आम्ही त्याच्यामध्ये रुजलो आणि व्यवसाय आमचा खूप पुढे नेला.
हो, कामगार कुटुंबामध्ये तुम्ही आलात, म्हणजे तुमचे सासरे श्रीयुत दामोदर पाटोळे यांच्या कुटुंबात आला, परंतु तुम्ही आल्यानंतर म्हणजे तुमचा विवाह किरण पाटोळे यांच्यासोबत झाला आणि त्यानंतर तुमचं कुटुंब एक उद्योजकीय कुटुंब झालं. त्या उद्योजकीय कुटुंबाविषयी माहिती सांगाल?
सर्वप्रथम आम्ही एक छोट्या प्रोडक्टपासून माझ्या सासऱ्यांनी सुरुवात केली उद्योगाला. मग आम्ही भोले शंकर एंटरप्राइजेस नावाने कंपनी सुरू केली की जी सावरकर नगरमध्ये आहे. आणि त्यानंतर वर्धन एंटरप्राइजेस म्हणून एक लाईन टाकली, आम्ही वेंडर झालो. त्याच्यानंतर तिथे खूप छान प्रतिसाद मिळाला. आम्ही बॅग असेंब्लीचे हे करतो तिथे. त्याच्यानंतर सिन्नरलाही आम्हाला साहेबांनी सांगितलं की तुम्ही तिथे एखादी कंपनी टाका. तर मग सिन्नरलाही एक प्रोजेक्ट आम्ही उभारला आहे, मयंक इंडस्ट्रीज म्हणून. तो स्वतः किरण पाटोळे साहेब बघतायत आणि तोही खूप छान व्यवस्थित आहे सेट.
तुम्ही जरी म्हटलं की स्वतः किरण पाटोळे पाहतायत, परंतु कोणत्याही रथाला एक चाक पळून चालत नाही, रथाची दोन्ही चाकं पळत असतात. तुम्ही त्यांच्याबरोबरीने त्यांच्या सगळ्या व्यवसायामध्ये पुढाकार घेता.
हो.
शिवसमर्थ सहित.
हो, शिवसमर्थ आत्ता आम्ही एक वर्षापूर्वी सुरू केलं, तर त्याच्यातही खूप छान एक वर्षात आम्हाला प्रतिसाद मिळाला. मी स्वतः ते सांभाळते दुकान, तर खूप छान प्रतिसाद आहे.
व्यवसाय आणि उद्योग सांभाळून आपण राजकीय क्षेत्रामध्ये प्रवेश केला आणि तोही भाजपच्या माध्यमातून. त्याविषयीची पार्श्वभूमी सांगा, तुम्ही भाजपमध्ये कशा गेला?
ॲक्च्युली मला लहानपणापासूनच समाजकार्याची आवड होती आणि त्यानंतर मी आत्ता सर्व कुटुंबाच्या जबाबदाऱ्या वगैरे सांभाळून मुलं मोठी झाली, त्याच्यानंतर मग मी आता समाजकार्य करायचं ठरवलं. पक्षप्रवेश केला भाजपमध्ये, सीमाताईंच्या हातूनच माझा पक्षप्रवेश झाला. त्यानंतर मी पहिलाच कार्यक्रम जानेवारी महिन्यातच हळदी कुंकवाचा घेतला, तर त्यालाही सीमाताई हजर होत्या. खूप छान प्रतिसाद मिळाला. बायकांना वाण भेट देऊन वगैरे खूप छान कार्यक्रम केला आम्ही. त्यानंतर वटसावित्री पौर्णिमेच्या वेळेसही मी प्रत्येक मंदिरात जाऊन वाण वाटले, बायकांची ओटी भरली आणि तो सण साजरा केला. रक्षाबंधनचा सण खूप छान प्रकारे साजरा केला. पोलीस स्टेशन असो, भाजी मार्केट असो आणि अग्निशामक दलाच्या तिथेही मी रक्षाबंधन साजरं केलं की जिथे आजपर्यंत कोणीही गेलं नाही. अग्निशामक दलाचे जे बांधव आहेत त्यांनी स्वतः प्रतिक्रिया दिली की ताई तुम्ही इथे आलात, खूप छान वाटलं, आजपर्यंत आमच्याकडे कोणी आलं नाही आणि दिवाळीलाही नाही, रक्षाबंधनलाही नाही. त्यांना तिथे अश्रू अनावर झाले, ते बघून मला खूप आनंद झाला की आपल्यामुळे कोणाला तरी छान वाटलं.
सर्वात महत्त्वाचं, स्त्रीला दुर्गा म्हटलं जातं, सरस्वती म्हटलं जातं, लक्ष्मी म्हटलं जातं आणि अष्टभुजा म्हटलं जातं. तुम्ही एकाच वेळी कुटुंब सांभाळतायत, एकाच वेळी उद्योग सांभाळतायत, एकाच वेळी व्यवसाय सांभाळतायत, राजकीय क्षेत्र सांभाळतायत आणि सामाजिक कामही करतात. तुमच्या भविष्यातील महत्त्वाकांक्षा काय आहेत?
आता महत्त्वाकांक्षा म्हटलं तर मी कुटुंब सांभाळून, व्यवसाय सांभाळून तरी पण खूप खुश आहे. परंतु मला लहानपणापासूनच समाजकार्य करण्याची आवड आहे आणि जर मला कधी मी ठरवलं होतं की मला जर कधी संधी मिळाली तर मी नक्कीच याचं चीज करेल. आणि
समजा भारतीय जनता पक्षाने तुम्हाला उमेदवारी दिली तर?
आता पुढे 2-3 महिन्यामध्येच महापालिकेच्या निवडणुका आहेत, तर भारतीय जनता पार्टीने उमेदवारी जर मला दिली तर मी त्याचा नक्कीच चांगला फायदा करेल.
आणि माझी जी इच्छा आहे की समाजकार्य करण्याची, ती मी नक्कीच चांगले करेल.
भारतीय जनता पक्षातर्फे नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण इच्छुक आहात आणि प्रभाग क्रमांक 10 असो किंवा जो नवीन प्रभाग असेल त्यामध्ये आपल्या नावाची चर्चा आहे की कल्पना किरण पाटोळे या भाजपच्या उमेदवार असतील. काय वाटतंय ऐकून?
खूप छान वाटतंय, परंतु जनतेला मला असं सांगायचं आहे की जोपर्यंत तुम्ही नवीन चेहऱ्याला ओळखत नाही, त्यांची कामं बघत नाही, तोपर्यंत तुम्हाला ती व्यक्ती कशी आहे हे कळणार नाही. त्यामुळे आपण नवीन चेहऱ्यांना वाव द्यावा अशीच माझी सर्वांना विनंती आहे.
प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे स्त्री असते असं म्हटलं जातं. काळ बदलला आहे.
हो.
प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या मागे सुद्धा पुरुष उभा असतो. आपल्याला आपले पती श्रीयुत किरण पाटोळे यांचा किती पुढाकार आणि किती सपोर्ट आहे?
म्हणजे माझं लग्न झाल्यापासून तर त्यांचा मला प्रत्येक गोष्टीमध्ये सपोर्ट आहेच, परंतु मला काही गोष्टी आमच्या बिझनेसमध्ये पण कधी जमल्या नाही तर त्यांनी मला हाताला पकडून शिकवल्या आणि त्यांचा मला सामाजिक क्षेत्रातही खूप मोठा हातभार आहे आणि ते मला सामाजिक आणि राजकीय कार्यामध्ये खूप छान सपोर्ट करताय आणि माझ्या पाठीशी एकदम आधारस्तंभ बनून उभे आहेत, याचा मला खूप गर्व आहे.
धार्मिक कार्यात आपण पुढाकार घेता?
हो, धार्मिक कार्यात आत्ता मी पारायणाला बसलेली आहे. मला देवाचं खूप करायला आवडतं आणि कुठेही मंदिरांमध्ये वगैरे काही असेल कार्यक्रम, कुठे पूजापाठ वगैरे असेल तर आम्ही तिथे जातो, पूजा करतो.
पाटोळे कुटुंबाचा गुण असा आहे, मग ते किरण पाटोळे असो किंवा कल्पना पाटोळे असो, ह्या हाताने केलेलं दुसऱ्या हाताला समजत नाही. धार्मिक कार्यामध्ये तुम्ही अनेक मंदिरांना वगैरे सहकार्य करता, मदत.
आतापर्यंत पाटोळे साहेबांनी माझ्या व्यतिरिक्तही खूप मंदिरांना देणग्या देणं, म्हणजे आत्ता समाजकार्यात आलो म्हणूनच नाही तर मी 10 वर्षापासून त्यांना ओळखते, तेव्हापासून बघते की ते कुठल्याही समाजकार्यात असो किंवा कोणी आजारी असेल त्यांना मदत करणं, कुठल्या त्यांच्या मित्राचं ऑपरेशन वगैरे असेल त्यांना मदत करणं पहिल्यापासूनच करत आलेले आहेत. आणि जर आम्ही समाजकार्यात उतरलो आहे तर हे आम्ही नक्कीच पूर्ण करू अशी मला खात्री आहे.
सीमाताईचा प्रचार करताना बऱ्याच महिला, ताई आता पुढे तुम्ही नगरसेवक होणार असं काही महिला बोलल्या होत्या.
हो, महिलाही बोलल्या आणि महिला मोर्चाच्या तर आमच्या सर्व बाया इच्छुक आहे की ताई आता तुला नगरसेवक व्हायचंय आणि मला भावी नगरसेवक असंच म्हणून चिडवता सर्वे. कधी संधी मिळाली तर मी नक्कीच या समाजकार्याचा खूप छान फायदा करेल.
आणि आपण खूप छान अशी मनमोकळी मुलाखत दिली, त्याबद्दल सन्मानतर्फे मी आपला मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.